SCN News या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा अँड बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
कोरोनासारख्या संकटसमयी आरोग्य विभाग, पोलीस प्रशासन, नगरपालिका प्रशासन आदी विभागात कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना कोविड योद्धा म्हणून सन्मानित करण्यात येऊन त्यांचा गौरव करण्यात आला. त्यात आता भाजपचे तालुका उपाध्यक्ष दत्तात्रय गोसावी यांनी 24 तास टोल नाक्यावर आपले कर्तव्य बजावणाऱ्या कर्मचारी यांचा देखील त्यात समावेश करून त्यांना मास्क, सॅनिटायझर व मिठाई वाटप करून त्यांचा सन्मान करण्यात आला.
सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीचे उपतालुका अध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय गोसावी हे नेहमी राजकारण विरहित उपक्रम राबवण्यात पुढे असतात. त्यांनी आजपर्यंत पोलीस कर्मचारी, आरोग्य विभागातील डॉक्टर्स, नर्सेस, आरोग्य सेवक, सफाई कर्मचारी, आशा स्वयंसेविका व पत्रकार आदींचा कोविड योद्धा म्हणून यथोचित असा सन्मान केलाय. त्यात त्यांनी सिन्नर नाशिक महामार्गावरील शिंदे टोल नाका येथील काम करणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांचा मास्क, सॅनिटायझर व पेढे देऊन सन्मान केलाय. तसेच येथे कर्तव्य बजावणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांचे मनोधैर्य वाढवून त्यांनाही पेढ्यांचे वाटप करून त्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच तसे प्रमाणपत्र देखील देण्यात आले. याप्रसंगी भाजपा तालुका उपाध्यक्ष दत्तात्रय गोसावी, दीपक रासे, सार्थक गोसावी, अजित शेख आदी उपस्थित होते. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
भाजपा सिन्नर तालुका उपाध्यक्ष दत्तात्रय रामचंद्र गोसावी आज यांचे हातून कोरोना काळामध्ये सामाजिक कार्य, टोल नाका इथे यांनी मास्क वाटप, पेढे वाटप केलेले आहे आणि यांनी जे आज सामाजिक कार्य केलेलं आहे, समाजकार्य केलेलं आहे.
सिन्नर तालुक्याचे उप तालुका अध्यक्ष दत्तात्रय गोसावी नाशिक सिन्नर टोलेज येथे येऊन त्यांनी आमच्या इथल्या जे एम्प्लॉई आहेत, कामगार, त्यांना सॅनिटायझर आणि मास्क दिले, त्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करते.
बारागाव पिंपरीचे दत्तात्रय गोस्वामी यांनी आज सिन्नर, नाशिक सिन्नर टोलवे शिंदेगाव इथे येऊन मास्क कर्मचाऱ्यांना व सॅनिटायझर आज वाटप केले. आम्ही त्यांच्या मनापासून हार्दिक स्वागत करतोय, अभिनंदन करतोय आणि असंच त्यांनी सेवा करीत राहावा ही त्यांना शुभेच्छा देतोय.
आजपर्यंत डॉक्टर, वैद्यकीय अधिकारी या सर्वांचा सगळ्यांनी सत्कार करत आले, पण जे कोविड योद्धा म्हणून आपण समजलं जातो, त्याच्यामध्ये आपण टोल नाक्यावरती जे पोलीस कर्मचारी, जे इत्यादी कर्मचारी आहेत, त्यांना आजपर्यंत कोणीच सत्कार केला नाही, तिथं कोणी मास्क वाटत नाही. त्यामुळे आज आम्ही इकडे येऊन सॅनिटायझर, मास्क वगैरे वाटप केली.